आज आणि उद्यामध्ये ना आलं मग पुढच्या वर्षी यावं लागेल.
Festival म्हणजे एकदम झकास.
याला बोलतात koli लुक.
ते बघितलं ना आमची शान कशी आहे. तुला बघितल्या बरोबर मी मला काय तूच आहेस बाई.
नाही हे बघ, ये यो खरा आपला सबस्क्रायबर बघ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश koli. मी पुन्हा एकदा आपल्या या Juhu Festival मध्ये सर्वांचं स्वागत करतोय. वर्सोवा Festival बघितलं असेल, त्याच्यानंतर हा भव्य Juhu Festival आणि भारी आहे. म्हणजे Festival बोलल्यानंतर, कारण तिकडं गाणी लागलंय आपल्या माऊलीचा, हिंगलाई देवी माऊलीचा. ज्या पद्धतीनं वर्सोवा Festival होता त्याच पद्धतीनं काहीतरी असा हा Juhu Festival असणार आहे. तर बघणार आहोत आपण. आपली सर्वांना माहिती आहे आपली पहिली स्पेशालिटी सी फूड आयटम, आणि सी फूड आयटम आपण जास्तीत जास्त करून या Festival बघणार आहोत. थोडासा Festival दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघा, या आगरी koli Festivalचा आनंद घ्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत शेअर करा. तर चला आता जातोय मी Festivalच्या आतमध्ये आणि पूर्ण Festival तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतोय. तर बघताय समोर स्टेजवर परफॉर्मन्स चालू आहे आणि इकडनं असणार आहेत पूर्ण आपले स्टॉल. एक एक करून स्टॉल आपण बघणार आहोत आणि स्टॉलमध्ये येणारी धमाल, काही Juhu गावातील जे स्टॉलवाले त्यांच्यावर चर्चा आणि बाकी Festival तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे. तर आपण एका साईडनं सुरुवात करणार आहोत. स्टॉल नंबर 1 आहे तिकडनं आपण सुरुवात करणार आहोत आणि पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे स्टॉल.
त्यानंतर पुन्हा एकदा मंचावरती आमंत्रित करतोय एक चांगला कवी कलाकार अर्थात हितेश कडू.
आकाश भोईर आणि फॅमिली पूर्ण. या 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 या, नको जाऊया. अरे आकाश भोईर काका बरे आहेत ना? आपला वाहनाचा पार्टनर नाही, आपला भाऊ आकाश जस्ट आलाय आकाश आणि आताच कार्यक्रम सुरू आहे, जोरदार कार्यक्रम सुरू आहे. बरा आहे ना?
तर ही श्रद्धा आणि सबुरी अत्यंत साईंना कसे विसरतो आणि हीच गीतं संगीत या कार्यक्रमातून घेऊन येतात.
बघताय श्रद्धा ना सबुरी दोघे आले, दोघेच आले हो, बाकीचे काय?
मात्र फक्त आपण उभं राहायचंय. धन्यवाद.
म्हणजे तुम्ही का पहिले स्टॉल बुक करायला आले हो का?
म्हणजे वर्षावाले आहो ना, आम्हाला या टाइम परफेक्ट आहे.
तर इकडनं असे स्टॉल चालू होतात एक नंबर पासून. अशा सर्व स्टॉल तुम्हाला मी दाखवणार आहे, बघा आणि स्टॉलचा आनंद घ्या. तर इकडं पहिला स्टॉल आणि पहिल्या स्टॉलवर आपल्या ओळखीच्या मावशीचा नाच, मावशीना एका साईडला ऑर्डर घेतात. इकडे बघा, बनवतानाच ही मजा चालली आहे. मग ते बघा, इथं मच्छी करायची सोडून इथं नाच डान्स चालू आहे. आणि हे सगळे आपले व्हिडिओ बघणारे मावशीच आहेत. मावशी बरे आहेत ना? बरे आहेत ना?
बरे हो, बरे हो, बरे हो.
व्हिडिओ बघता तुम्ही?
हो बघतो, आवडतात आम्हाला, सर्वांचे बघतो.
<laughs> चला मावशी, आमच्याकडे भरपूर काही गोष्टी दिसत आहेत इथं. मॅरिनेट करत ठेवल्या. गाबोल जे रावस येतोय तुम्हाला, बोंबील, कोळंबी, पापलेट, सुरमई, शेवण, बिर्याणी, चिंबोरा आणि या जवळा, तिसऱ्या बुरड्या, सगळा ज्या गोष्टी ते पाहिजे त्या गोष्टी सगळ्या आहेत तिकडे बघा. कसला आंबट आहे? रावसाचा कालवण हा इकडं, रावसाचा कालवण. तर बरा वाटलं मावशांना भेटून, फुल एन्जॉय करत स्टॉल सांभाळतात, फुल एन्जॉय चालू आहे तिकडं. चला,
फक्त एवढा तुमचा आवाज मिळत नाही, तेवढ्या टाळ्या का मिळत नाही? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुम्हा सगळ्यांकरता.
तर स्टॉलवर तुम्ही बघताय मस्त नाखवा आणि नाकवीन एकदम सजून धजून आपल्या Festivalचा आणि आपल्या स्टॉलचा आनंद घेत आहेत. कसं आहे, काय बोलता तुमच्या Festival किती वर्ष आली आणि कसा असतो तुमचा Festival, एक थोडक्यात सांगताय मला.
आमचा Festival म्हणजे एकदम झकास. म्हणजे हे फक्त खाद्यासाठी नाही आहे, हा आमचा पारंपरिक, आमचा कल्चर, आमचं नृत्य, हे सगळं ट्रेडिशनल koli लोकांचं तुम्हाला इथे बघायला मिळेल. सो हे
म्हणजे थोडक्यात आपली koli संस्कृती.
आपली koli समाज समुद्राशी किती जवळ आहे हे तुम्हाला माहीत पडेल इथे.
Thank you ताई, thank you, thank you.
Thank you so much.
बरा वाटला आणि खूप छान दिसताय तुम्ही, नक्की दोघं पण खूप छान दिसतायत. आणि इकडं मावशीचा एक साईडला त्यांचा फ्राय करायचं काम चालू आहे. नाना दादूस, the famous YouTuber नाना दादूस. मावशी बघताय, याला बोलताय एन्जॉय. म्हणजे आम्ही फक्त मच्छी विकत नाही, तर मच्छी विकता विकताना आनंद सुद्धा व्यक्त करतो, एन्जॉय करतो.
बघ, फुल एन्जॉय झाला इकडं. एन्जॉय करत करत मच्छी सर्व करता एका साईडला मावशी हसत खेळत मच्छी बनवता इथं. भरपूर व्हरायटीज यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटतील. असे भरपूर स्टॉल असणार आहेत आणि आपण हे सगळे स्टॉल एक्सप्लोअर करणार आहोत. भरपूर आपला पुढे जायचं आहे. आपले काही फॉलोअर्स आहेत, म्हणजे आपले नेहमी सबस्क्राईब बघणारे आपले काही सबस्क्रायबर आहेत आणि ते ठाण्यावरून आले, ते चिरनेरचे आहेत.
ती जितकी नाचली ना तितका टाळ्या वाजल्या. कसं वाटतंय?
कसा वाटला तुम्हाला हा Festival?
खूप खूप छान वाटला आणि आपला आगरी koli Festival seafood हे छानच असतं, त्याच्या बाबतीत काय बोलणंच नाही.
आता याच्या पुढे कोळी गेलं घेऊ की नको? घ्या, पक्का घ्या. पण आवरा भारी वाटला ना मला. सगळ्यांच्या नजरा त्याच्या टिकून होत्या.
तुमचा खूप सर्व व्हिडिओ बघतो मी, लाईक करतो, सबस्क्राईब करतो, तुमचा फॅन आहे मी.
म्हणजे अर्जुनाने तर कबूल तो पोपट बघलेला ना, सगळ्यांच्या नजरा त्याच्या होत्या.
अरे बापरे, thank you thank you.
म्हणजे बायकांना शेतकऱ्यांना बघून बघून बाई बघते तुम्हाला, बायको बघते.
बरं वाटलं भेटून. असे जे फॅन्स भेटतात तो खरंच खूप बरं वाटतं. म्हणजे आम्ही जे मच्छीचे व्हिडिओ दाखवतो, आम्ही जे संस्कृती दाखवतो ते तुम्हाला आवडते, ते बघून आम्हाला जास्त बरं वाटते. Thank you दादा, thank you. आणि मोहित दादा आहे, मोहित दादा थोडासा बिझी आहे, थोडासा व्लॉग शूट करण्यामध्ये बिझी आहे मोहित दादा. दादा काय बोलतो, कसा वाटला आमचा जुहू Festival?
अरे koli Festival म्हणजे असं असते का आपण आयलूच पाहिजे. तुम्ही एवढे लांबशी येता, आम्ही नाही आलो तर आम्हाला शरम वाटेल का आम्ही आयलो नाही.
आम्ही लय लांबशी येतो.
म्हणजे खरंच koli संस्कृती प्रमोट करण्याचं जे तुम्ही काम करता आणि फिशरमॅन म्हणून तू जे दाखविते स्वतः जाते चिखलान पाण्यान, ते खरंच मानल्यासारखं आहे. आणि तेवढंच नाही, तू आई येऊन बी प्रमोट करतेस, लई चांगली गोष्ट आहे.
आम्हाला एवढंच वाटतंय का आपली संस्कृती जगभरात पोहोचावी म्हणून आम्ही ही गोष्टी नक्कीच आम्ही एक्सप्लोर करत असतो.
नक्की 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 नक्की, खूप छान, खूप छान.
धन्यवाद दादा, धन्यवाद. ताई बघताय समोर मस्त पापलेट घेतलाय आता. मारल्या ऑर्डरचा आहे का? ऑर्डरचा आहे.
ऑर्डर एक पॉम्फ्रेट आहे, भरलेला पॉम्फ्रेट आणि एक रोटी.
आमची मंडळी माहित आहे ना, गाणी लागला का नाचायला सुरुवात करतात. आगरी आगरी या ना, फक्त गाणी लागायची काही नाचा सुरुवात. ही मॉडेल आमची तर काय तयारच असतं. या साईडला बघताय मस्त सगळ्या प्लेट्स लावलेल्या आहेत आणि मावशीचा मस्त सर्व करतात. तिला बघा जांभई आल्या बघा. हाय कर हाय, झोप आली तिला. इकडं पण भरपूर स्टॉल्स असणार आहेत, सगळ्या गोष्टी इकडं आहेत आणि एकदम फ्राईड बघू शकताय. इकडं बघताय मस्त.
मस्त आपली फिशिंगची बोट आहे आणि इकडं मस्त वाकट्या लावल्यात आणि नाचायला लगेच सुरुवात. वाकट्या वाकट्या बघा किती एन्जॉय करत एन्जॉय करत पॅटीस बनवतात. सुका जवला, सुका बोंबील, भरपूर काही यांच्याकडे आहे. एक बरोबर आहे का इथंच म्हणजे सगळे बघता इकडं घेऊन डायरेक्ट इथंच बसले. तुम्हाला इथं जागे भेटून जाईल. बोंबील वगैरे आहेत, लोणचं आहेत, तिथे तुम्हाला मसाले आहेत, तिसरे आहेत, माकले आहेत, जवला आहे, चिंबोरी आहे, जे काय पाहिजे ते आहे. या मावशी आपल्या सगळे व्हिडिओ बघतात. काय बोलता, बरे असतात ना? बस आपला काय बोलता?
लाईक पण करतो त्याला.
खरंच खरंच तुम्ही उरणचे आहेत का?
खरंच आम्ही तुम्हाला लाईक मी उरणवाली आहे. चिनेरकर.
चिनेरकर, बेलपडकर हे गाव आहे इथले नाही, अलिबागकर. आणि हे सगळे अशा आजूबाजूचे, आणि कोण कुठं भेटेल सांगू शकत नाही. दुनिया गोल आहे, कोण दुनिया गोल आहे, कोण कुठे भेटू शकतो. कसं आहे Festival? Festival भारी आहे ना?
एकदम मस्त, व्हिडिओ छान असतात.
Thank you, thank you, खरंच thank you, खरंच thank you, मनापासून thank you.
आवडतात तुमचे. आवडीने बघतो. सर्व व्हिडिओ बघतोय, मच्छी पकडण्यापासून सुरुवात.
आता इथे भरपूर लोक बसले आहेत आणि भरपूर लोक ओळखतायत, हात करतायत.
म्हणून जो बराक ओबामा आले तेव्हा त्यांना विचारले, यार
असे आपले व्हिडिओ बघणारे वगैरे लोक असतात. काय बोलता, काय खाताय, काय घेतलंय खायला?
चाललंय पापलेट आहे. बराक ओबामा
घेतलंय म्हणजे बसले तुम्ही.
हा अभिमान
करा एन्जॉय, मी येतो तसा तसा फिरत फिरत. ओके.
सेवा करतो.
तर इकडं बघताय त्यांनी समोरच मसाले लावलेत पहिले आणि सगळे आगरी koli मसाले आहेत आणि त्याच मसाल्यांची रेसिपी तुम्हाला इकडं बघायला भेटते.
ऐकली की प्रत्येकाला
बघा इथंच बोंबील वगैरे बनवण्याचं काम चालू आहे, तुम्हाला इथंच सर्व करून भेटणार आहे. ऑर्डर द्या आणि लगेच तुम्ही इथून ऑर्डर करू शकता.
आपण नक्कीच आपण बोलत असतो.
भरपूर व्हरायटीज तुम्हाला इकडे बघायला भेटतात. इकडे Festival चालू आहे, फुल गर्दी आहे आणि इकडे बघताय एवढ्या गर्दीमध्ये एवढी सुंदर आहे कोणतरी मला म्हणजे काय नाव तुमचं?
माझं नाव ऐश्वर्या मोरे आहे.
ऐश्वर्या तुमचं नाव आहे. नाव बरोबर आहे, म्हणजे नाव काय चुकलं नाही, नाव एकदम बरोबर आहे. खरंच भारी दिसत आहे. आणि Festival सांगताय 2 दिवस असणार आहे का? Festival किती दिवस असणार आहे तुमचा?
Festival 8 तारखे आणि 9 तारखेला आहे. 2 दिवसच आहे Festival.
2 दिवस म्हणजे उद्या अजून गर्दी वाढू शकते. उद्या
आज आणि उद्या 8 आणि 9 लाच आहे.
नाही नाही, उद्या अजून गर्दी जास्त असू शकते का?
हो हो हो, उद्या अजून जास्त क्राऊड असणार.
खरंच बरं वाटलं, thank you एकदम. आणि खरंच भारी दिसतंय. चालू आहे ते ऍक्च्युली
Thank you. आमच्या स्टॉलला या, तुमच्या सबस्क्रायबर्स आपण आमच्या स्टॉलला यायला.
स्टॉल बघा, आगरी फ्रेंड्स कट्टा यांचा स्टॉल आहे. त्यांनी सांगितलं स्टॉलवर या, स्टॉलवर तुमच्या
आज आणि उद्यामध्ये नाही आले मग पुढच्या वर्षी यावं लागेल.
म्हणून आज नाही तर उद्याच या, उद्याच या तुम्ही सगळे.
उद्याच या.
Thank you. इकडं बघता इकडं खरंच जन्नतच आहे.
म्हणजे डायरेक्ट कोलंबी रोस्ट, कोलंबी तंदुरी इकडं बघायला भेटतंय. इकडं मॅरिनेट करायचं काम चालू आहे, इकडं बनवायचं काम चालू आहे. आणि इकडं मोठा भरलेला पापलेट आहे, इकडं बनवायचं काम एकदम जोरदार चालू आहे. पापलेटची साईज बघताय, खरंच खूप भारी Festival आहे. म्हणजे भरपूर काही गोष्टी आहेत ज्या वर्सोवामध्ये बघितल्या होत्या, तिथं सुद्धा खूप बघायला भेटतात. चला अजून आपण काय आहे Festival ते जास्त बघूया. Festival आपल्याला स्पेशल मदत करते तो म्हणजे हरेश सोलंकी, तो इथलाच आहे, दांड्याचा ना, दांड्याचाच आहे. त्याच्यामुळं तो आपल्या सोबत आपला खास मित्र आहे आणि त्याचे वाणे असतात, तुम्हाला वाण्याचे त्याचे व्हिडिओ मी नक्की दाखवणार आहे. सध्या तो आपला स्टॉल एक्सप्लोर करण्यासाठी मदत करतोय. तर चला जाऊ आपण. इथे काका दादा बघताय, दादा एकदम जबरदस्त लुक केलाय, एकदम भारी वाटतंय तुम्ही.
Welcome, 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 welcome sir.
तुमचा खरंच तुमचा लुक जाम भारी आहे. म्हणजे koli लुक काय असतं बघा,
Full full koli look.
याला बोलतात koli लुक, एकदम कडक जबरदस्त दादा, आवडला.
Thank you, thank you very much. आता आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे Festival, तर आज अगर मिस आउट केला आहे तर उद्या नक्की या Juhu Koliwada Seafood Festival, Juhu Koliwada ग्राउंडवर.
उद्या 2 दिवस असणार आहे. नक्की नक्की दादा, नक्की येतील. आज एकदा व्हिडिओ पडली का उद्या तुमच्या Festival ला गर्दी होणार फुल.
Thank you, thank you very much.
आणि इकडं बघताय शेवंड आणि रावस, त्याला फाशी दिलेली अशी तुम्हाला वाटत, पण ती फाशी नाही दिली, ते मॅरिनेट करत टांगत ठेवलेत, कारण इकडे रोस्ट व्हायचं काम चालू असतं. तंदुरीसाठी ते रेडी करतायत, तंदुरीसाठी मॅरिनेट करून ठेवलेत. आणि इकडे बघताय ऑलरेडी तंदुरी रेडी असणार आहे. मावशी ताई बघा एकदम भारी सजल्यात स्टॉलवर. एक स्वागतच कसं झालं पाहिजे तर आपल्या लुकमध्ये, आपला Festival आणि आपला लुक नसेल तर फायदाच नाही. हे बघता इकडे भरपूर काय गोष्टी भेटतायत, जागेवर तुम्हाला आंबाट पण भेटणार आहे, राईस भेटणार आहे. यो कलेड बघा, कलेडची साईज बिग साईज कलेड, खरंच जाम मोठा आहे. प्रॉन्स बघताय खूप मोठे आहेत. इकडं मावशी काय बनवतायत, बोंबील बनवतायत मावशी, बोंबील, बोंबील फ्राय. आणि या साईडला बघताय भरलेला पापलेट, सुरमई. असं तुम्हाला वाटत की त्यांना बुडवलेत, बुडवले नाहीत, त्यांना फ्राय करायचं काम चालू आहे. आणि इकडं आजी बघतायत, खूप सुंदर दिसताय आई, खूप सुंदर दिसताय, खरंच खूप भारी दिसताय. आणि हा खरा आपला koli पोशाख आहे, जाम भारी वाटलं बघून. आणि या पोशाखामध्ये आपण आपला Festival साजरा करतोय, नक्कीच आनंद झाला. बघा आजीनी मस्त एकदम पूर्ण आपला पोशाख करून आपल्या स्टॉलवर आहेत. या स्टॉलवर म्हणजे हा 11 नंबर स्टॉल आहे आणि या स्टॉलवर तुम्हाला जरा जास्त नटून वगैरे आहेत. इकडे बघता रोस्ट करण्याचं काम चालू आहे, म्हणजे तंदुरी बनवण्याचं काम चालू आहे. मॅरिनेट करत ठेवलेत, भरपूर काय गोष्टी आहेत. लॉबस्टर नाही, इचार आहे, कोलंबी.
आणि ताई आहेत त्या ऑर्डर घेतात, फक्त त्या ऑर्डर घेतात. इकडे चिंबोऱ्या आहेत, एक मिनिट, चिंबोऱ्या आहेत आणि आपल्या शिपल्या, मोठ्या शिपल्या, कलेड बघताय, पापलेट बघताय, चिंबोरी बघताय आणि कोलंबी आणि बाकीच्या सगळे डिश. आणि इकडेच साईडला आतमध्ये बनवण्याचं त्यांचं काम चालू आहे. खूपच खूपच जरा जास्तच बिझी आहेत या वर्धाजी. तर काय बोलता तुम्ही Festival बद्दल, सांगाल थोडस?
अरे बघितलं ना आमची शान कशी आहे, अशी काय ना.
मी पण कोलीच आहे हो.
अरे हा, मला माहिती आहे, मी बघितलं तुझे व्लॉग.
हा
असंच नाही तुला बघितल्याबरोबर मी ओळखलो काय तूच आहेस भाई.
व्हिडिओ बघितले नाही खरंच. मी का तुम्हाला, मी चाललो इथून, पण तुमचा जरा लुक बघितला म्हणजे जरा वाटला भारी, म्हणून परत रिटर्न आलो. आणि तुम्हाला अरे बाबा <laughs> नाही खरंच भारी वाटला म्हणून आलो मी परत.
भाई एकच आहे इथे, एकच.
तर thank you, थोडासा आम्हाला वेळ दिलात, कारण या खूप बिझी आहेत, यांचे कस्टमर हँडल करण्यामध्ये खूप बिझी आहेत.
खूप बिझी आहे, बघतात आहे ना तुम्हाला क्राऊड किती आहे.
आणि आणि तुमचा बेस्ट
पण मी फक्त तुम्हाला बघून मी तुम्हाला हे 2 मिनिटं माझे देते आहे. या भारी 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 भारी.
रडाची पाली, रडाची पाली आली. ठीक आहे, thank you, खूप thank you, thank you. Me sea food तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. आता जाऊया, आता थोडासा तुम्हाला मी दाखवतोय Festival थोडीशी मजा तुम्हाला दाखवतोय. असे होते स्टॉल आणि असे लोक बसलीत सगळा घ्यायला. त्या साईडला मस्त परफॉर्मन्स वगैरे चालू आहे, तिकडे थोडस जाऊया. याला बोलताना आनंद, फुल एन्जॉय.
इधर इधर को इधर को. आपले काही फॉलोअर्स बसलेत. काय चाललंय, काय घेतलंय, काय
सरगा घेतलाय, पापलेट घेतलाय, सुरमई घेतली, शिप्या घेतलाय, भरपूर काय घेतलंय.
फुल सोय चालली इकडं बघताय. तो बघा मोबाईल मध्ये बसलाय. <laughs> चालू दे, एन्जॉय करा, एन्जॉय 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 एन्जॉय.
आमच्याकडे सर्व प्रकारचे फिशेस आहेत, जसं स्टार्टर्समध्ये बोला प्रॉन्स टिक्का आहे, मलाई कबाब आहे, then patties आहेत, तंदूर आयटम्स आहेत. तंदूर आयटम्समध्ये पण व्हरायटीज आहे. आमची स्पेशालिटी आहे crab lollipop, lobster tandoori. Please come visit us. We are there tomorrow till 12 o'clock, 7 to 12. कधीही या.
Tomorrow is last day.
Tomorrow is the last day, yes.
Okay, thank you. तर हा बघता हा जोडा आला इथं, आता नवीन जोडा आला. हा जोडा वर्षावाला बघितला असेल तुम्ही. नवरा नटल्या निकर सुपाऱ्या फुटल्या. इकडे Festivalची लोक मजा घेत आहेत आणि यांचा विमान मग कुठं उडतंय? अरे बारके पोरांना उडवशील तुम्ही. बघा ही का जागा आहे का विमान उडवायची? यान जावाचं आहे ना, याच्यान जावाचं आहे. भैया को बोलते 100-200 जास्त लो, भैयाने बसवूया उनको. इथं Festival चालू होता, मी वरती होतो स्टेजवर, तेव्हापासून बघतोय या ग्रुपला यांनी पूर्ण अख्खा Festival हलवलेला, अक्षरशः स्टेजवर होता येणार. हे बघ, ये यो खरा आपला सबस्क्रायबर बघ, याला लगेच समजला. अजून अजून काय डायलॉग कोणाला माहिती आहे? हे बघ, चिंबोरा, चिंबोराला बोलल्यानंतर 100% व्हिडिओ बघणार माणूस. यो यो बघ कसला आहे बघ, अरे बाबा बाबा यो बघ कसला आहे. चला धन्यवाद, बरा वाटला बघून. परत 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 thank you thank you. Finally आमचा पूर्ण Festival फिरून झालाय, भरपूर मजा केली जाम. आता शेवटी पोटाचा पण विचार करायला लागतोय. भूक मा जेवण तिला जास्त भूक लागली, तर काहीतरी थोडासा खातून आणि परत जर चान्स मिळला तर मला वाटतं मिळेल, खाऊ आणि जाऊ. हे बघा, कोळंबी आली थोडं. चला या तुम्ही पण. तर मंडळी, आमचा आजचा Festival संपलेला आहे, म्हणजे सर्व बंद झाला आहे, फक्त आम्हीच बंद करायची बाकी राहिलेलो होतो. आमची सवयच आहे, आमची सवय आहे का एखादा Festival चालू झाला का तो बंद झाल्याशिवाय आम्ही जात नाही. फुल एन्जॉय, फुल धमाल झाली. Festival पण भारी होता. उद्याचा दिवस अजून बाकी आहे, म्हणजे उद्या संडेचा 9 तारखे दिवस बाकी आहे. ज्यांना ज्यांना इच्छा असेल Festivalची, नक्की जुहू Festival, Juhu कोळीवाड्यामध्ये येऊन Festivalला व्हिजिट करा ना, तुम्हाला 100% आवडेल, कारण मस्त आहे. इकडं स्टॉल वगैरे एकदम भारी होते, तुम्ही बघितले असाल. व्हिडिओ कशी वाटली नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला बाय, भेटू आपण असे का नवीन मध्ये. बाय.